हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. फायनली सेकंड पार्ट इथं माझा पोस्ट मी केलेला आहे आणि फर्स्ट पार्ट तर तुम्ही बघितलाच असेल, जे की देवकार्याचं सगळं झालं होतं. आणि फायनली इथं घरात लागणार आहे देवाचं लग्न. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं देवपूजा चालू आहे. म्हणजे जे देव आपण आणले होते सोनाराकडून गडून, तर इथं त्यांचं स्वागत आपण थाटामाटात करत होतो, ढोल ताशानी करत आहोत. तर चला बघा काय होतंय ते. तर इकडं तुम्ही बघितलंच झालं आहे देवाचं आगमन घरामध्ये. आणि इथं आम्ही लावलं होतं मंगलाष्टक, कारण की पंडित आम्हाला भेटला नाही, सो आम्हीच पंडित बनून गेलो आणि आम्हीच जे आहे मंगलाष्टक वगैरे जे की लग्नाला आपल्याकडं म्हटलं जातं, तर ते इथं मंगलाष्टक आम्ही इथं बोलत होतो. आणि फायनली आम्ही बाळकृष्ण आणि खाली बघू शकता तिथं आहे तुळस, तुळशीचं आणि बाळकृष्णाचं आम्ही लग्न लावलं. असं म्हणतात की म्हणजे पहिले देवाचं लग्न होतं, मग म्हणजे आपल्या घरात जे लग्न मुलगा असो मुलगी असो त्यांचे लग्न होतात. तर हे इथं चालू आहे देवाचं लग्न. खूपच म्हणजे खूप एक्साइटेड होते, असं वाटत होतं सिरियस मध्ये, म्हणजे की बाबा कोणी खरंच नवरदेव नवरी तिथं जे की उभे आहे. तुम्ही बघू शकता तिथं मामा मामी म्हणजे ते मध्ये जे धरतात त्याचं कपडा जो असतो नवरदेव नवरीच्या मध्ये जे असतं, जे की चेहरा बघायचा नसतो, इथं ते बघू शकता. खूप भारी इथं लग्न लागून गेलं. फायनली इथंही आम्ही ढोल ताशाच्या गजरात देवाचं लग्न पार पडलेलं आहे. तर बघा पुढं काय ते.
Finally लग्न तर पार पडलं. त्याच्यानंतर असतं वराडी जेवण. तर इकडं तुम्ही बघता, इथं वराडी नाहीये, तर इथं सवाष्ण्या जे बोलवल्या होत्या आम्ही, ते सवाष्ण्यांना आम्ही ते जेवण केलं होतं. काही जोड्या होत्या, त्याच्यात होते काका काकू, मामा मामी, हे दादा बहिणी. सो फायनली एवढं सुंदर प्रकारे हे सोहळा पार पडला आहे. तर नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चला लवकरच नेक्स्ट पार्ट मध्ये भेटूया. Bye bye.